दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस असा असेल आजचा सोमवार कर्क राशीसाठी. दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा सोमवार कर्क राशीच्या लोकांसाठी भावनांच्या खोल समुद्रातून शांत किनाऱ्याकडे नेणारा दिवस ठरतो. आजचा दिवस केवळ बाहेर घडणाऱ्या घटनांपेक्षा आतल्या भावविश्वात होणाऱ्या बदलांवर अधिक परिणाम करणारा आहे. कर्क राशीचा स्वभाव मुळातच संवेदनशील, प्रेमळ आणि आठवणींशी घट्ट जोडलेला असतो. आज या सगळ्या गुणांना नव्या प्रकारे अनुभवण्याची संधी मिळेल. काही दिवसांपासून मनात साचून राहिलेली अस्वस्थता, न बोलता राहिलेली खंत किंवा न व्यक्त केलेले प्रेम आज हळूहळू स्पष्ट होऊ लागेल. सकाळची सुरुवात थोडी शांत, थोडी गंभीर आणि थोडी विचारमग्न अशी होऊ शकते. झोपेतून उठल्यावरच मनात अनेक विचारांची गर्दी जाणवेल. काही विचार भूतकाळाशी संबंधित असतील, तर काही भविष्याबद्दलचे. आजचा दिवस तुम्हाला आठवणींच्या प्रवासात घेऊन जाऊ शकतो. जुने अनुभव, जुनी माणसं किंवा आयुष्यातील काही वळणं पुन्हा डोळ्यांसमोर येतील. यामागे दुःख देण्याचा हेतू नसून तुम्हाला आतून मजबूत करण्याचा उद्देश आहे. आज तुम्ही जे आठवाल त्यातून काहीतरी शिकण्याची संधी मिळेल. कामाच्या बाबतीत आजचा दिवस थोडा संयम मागणारा आहे. नोकरी करणाऱ्या कर्कराशीच्या लोकांना आज जबाबदाऱ्या जड वाटू शकतात. कामाचे ओझे फार वाढलेले नसले तरी मनावरचा ताण जास्त जाणवेल. काही लोकांना असे वाटेल की आपले प्रयत्न पुरेसे ओळखले जात नाहीत. अशावेळी निराश न होता स्वतःवर विश्वास ठेवणे महत्त्वाचे ठरेल. आज केलेले काम लगेच कौतुक मिळवून देणार नाही, पण त्याचा परिणाम पुढील काळात नक्कीच दिसेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी आजचा दिवस निर्णय घेण्यापेक्षा निरीक्षण करण्याचा आहे. नवीन करार, मोठे व्यवहार किंवा जोखीम घेणे आज टाळलेले बरे. आज तुम्ही ज्या गोष्टी बारकाईने पाहाल, ज्या चुका किंवा उणीवा लक्षात येतील, त्या पुढे मोठ्या फायद्याचे कारण ठरू शकतात. कधीकधी थांबणे ही प्रगतीचाच एक भाग असतो, हे आज तुम्हाला अनुभवातून समजेल. आर्थिक बाबतीत आजचा दिवस मिश्र स्वरूपाचा आहे. पैसे येण्याचे काही मार्ग दिसतील, पण त्याचवेळी खर्चाचीही चिंता मनात राहील. घराशी संबंधित खर्च, कुटुंबासाठी केलेले आर्थिक नियोजन किंवा भविष्यातील सुरक्षिततेबद्दलचे विचार आज अधिक तीव्र होतील. कर्क राशीचे लोक कुटुंबासाठी खर्च करताना मागे पुढे पाहत नाहीत, पण आज स्वतःच्या गरजांकडेही थोडे लक्ष द्यावे लागेल. आर्थिक स्थैर्य केवळ पैशांवर नाही, तर मानसिक समाधानावरही अवलंबून असते, हे आज प्रकर्षाने जाणवेल. कुटुंबिक नात्यांमध्ये आजचा दिवस भावनिक संवाद घेऊन येतो. घरातील एखाद्या व्यक्तीशी मनमोकळे बोलणे होऊ शकते. काही जुन्या गैरसमजांवर आज चर्चा होईल. सुरुवातीला थोडी अस्वस्थता वाटली तरी शेवटी मन हलके होईल. कर्कराशीचे लोक भावना मनात साठवून ठेवतात, पण आज त्या भावना शब्दरूप घेतल्यास नात्यांमध्ये अधिक जवळीक निर्माण होईल. प्रेमसंबंधांमध्ये आजचा दिवस खूप हळूवार आहे. जोडीदाराशी असलेले नाते आज अधिक खोलवर जाण्याची शक्यता आहे. काही लोकांना आज आपल्या जोडीदाराकडून भावनिक आधार मिळेल, तर काही जण स्वतःच जोडीदारासाठी आधारस्तंभ बनतील. प्रेमात आज मोठ्या अपेक्षा न ठेवता समजून घेणे आणि स्वीकारणे अधिक महत्त्वाचे ठरे.
जे लोक एकटे आहेत त्यांना आज प्रेमाची उणीव अधिक जाणवू शकते, पण त्याचवेळी स्वतःवर प्रेम करणे किती गरजेचे आहे याचीही जाणीव होईल. आरोग्याच्या बाबतीत आज मन आणि शरीर यांचा समतोल राखणे गरजेचे आहे. पोटाशी संबंधित त्रास, थकवा किंवा झोपेची अनियमितता जाणवू शकते. यामागे शारीरिक कारणांपेक्षा मानसिक ताण अधिक कारणीभूत असू शकतो. आज स्वतःला थोडा वेळ देणे, आवडती गोष्ट करणे किंवा निसर्गाच्या सानिध्यात काही क्षण घालवणे खूप फायदेशीर ठरेल. भावनिक आरोग्य सांभाळले तर शारीरिक आरोग्य आपोआप सुधारेल. आजचा सोमवार असल्यामुळे जबाबदाऱ्यांची जाणीव अधिक तीव्र असेल, पण त्याचवेळी कर्तव्य आणि भावना यांच्यातील संघर्षही जाणवू शकतो. कर्कराशीचे लोक मनापेक्षा कर्तव्याला प्राधान्य देतात, पण आज मनाच्या आवाजाकडे दुर्लक्ष करणे योग्य ठरणार नाही. आज जर तुम्ही स्वतःच्या भावना समजून घेतल्या तर पुढील दिवसात तुम्ही अधिक संतुलित निर्णय घेऊ शकाल. आध्यात्मिक दृष्टिकोनातून आजचा दिवस अंतर्मुखतेचा आहे. देव, श्रद्धा किंवा आत्मिक शांतता याबद्दलचे विचार मनात येते. काही लोकांना प्रार्थना करावीशी वाटेल, तर काही जण शांत बसून स्वतःशी संवाद साधतील. आज बाह्य गोंगाटापेक्षा अंतर्करणातील शांततेला अधिक महत्त्व मिळेल. या शांततेतूनच तुम्हाला पुढचा मार्ग स्पष्ट दिसू लागेल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस अभ्यासापेक्षा मानसिक तयारीचा आहे. लक्ष एकाग्र करण्यात अडचण येऊ शकते, पण त्यामागे आळस नसून विचारांचा ताण असू शकतो. आज स्वतःला कमी लेखण्यापेक्षा मन शांत ठेवण्याचा प्रयत्न केला तर पुढील दिवसात अभ्यासात गती येईल. कधीकधी थांबून श्वास घेणेही पुढे धावण्यासाठी आवश्यक असते. एकूणच दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा सोमवार कर्क राशीसाठी भावनिक शुद्धीकरणाचा दिवस आहे. आज बाहेर फारसे काही मोठे घडणार नाही, पण आतून खूप काही बदलत राहील. आज तुम्ही जे अनुभवाल, जे समजून घ्याल, ते पुढील काळात तुमच्या निर्णयांना आणि वागणुकीला दिशा देईल. म्हणून आज स्वतःवर कठोर होऊ नका. भावना येऊ द्या, त्या समजून घ्या आणि हळूहळू पुढे जा. हा दिवस तुम्हाला आठवण करून देतो की संवेदनशीलता ही कमजोरी नसून ताकद आहे. कर्क राशीचे लोक प्रेम देण्यात आणि नाती जपण्यात कुशल असतात. आज या गुणांचा आदर करा आणि स्वतःलाही तेवढेच प्रेम द्या. असे केल्यास येणारे दिवस अधिक स्थिर, अधिक समाधानी आणि अधिक आशादायी ठरतील.